सैतानासारख्या वेशभूषा घालतात, असे मुखवटा घालतात. का घालतात? की त्यांचा विश्वास आहे की असे वाईट आत्मे आहेत ते येतील आणि आपल्याला ते आपल्याला त्रास देतील, मग त्यांना भीती घालण्यासाठी हे घालतात. तर प्रियानो, हा विश्वास आहे यामागीलचा की चांगले आत्मे लोकांना भेटायला येतात, आपल्या प्रियजनांना भेटायला येतात आणि म्हणून लोक त्या आशेने जे आहे ते सेकंड नोव्हेंबर हा सण पाळतात, All Souls Day. आणि वाईट आत्मे जे आहेत ते लोकांना त्रास देऊ शकतात, म्हणून जे आहे Halloween वेगवेगळी वेशभूषा करून त्यांना वाटतं की असं करून ते आहेत ते सैतानाला, हे जे दुष्टात्मे आहेत त्यांना ते घाबरू शकतील. तर प्रियानो, या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी बायबलच्या अनुसार नाही आहेत. हा त्यांचा विश्वास होता, सेल्टिक लोकांचा विश्वास होता, पण हे बायबलच्या अनु अनुसार नाही आहे. असे कुठलेही आत्मे जे आहेत ते असे भेटायला येत नाही आहेत. किंबहुना तुम्ही आत्म्यां जे मेलेले आहेत त्यांच्या आत्म्यासाठी प्रार्थना करणं हे बायबलच्या विरुद्ध बायबलच्या विरुद्ध आहे, हे आपण बघणार आहोत. इफिकस पत्र अध्याय पाचवा अध्याय अकरामध्ये बघणार आहोत. अंधकाराच्या निष्फळ कृत्यांशी काही संबंध ठेवू नका, तर त्यांना उघड करा. का लोक हे पाळतायत? त्यांना माहिती आहे सगळ्या अंधाराच्या गोष्टी आहेत. सैताने सैतानाचे चित्र घरी ठेवतात.